महाराष्ट्रातील अ, सर्व एन टी समुदायातील म्हणजे एन टी जे काही अ, आपला बांधव आहेत, या बांधवांच्या विद्यार्थ्यांकरिता अ, आपल्याला यावर्षीपासनं पंडित दीनदयाल जी उपाध्याय योजना आहे, ही योजना फक्त एस टी विद्यार्थ्यांकरिता होती. मग ही एस टी विद्यार्थ्यांकरिता जी हो- असणारी जी काही अ, ही योजना आहे अ, स्वयं, तिला शॉर्टकटमध्ये स्वयं म्हणतात, म्हणजे पंडित दीनदयाल योजना. या योजनेच्या मार्फत विद्यार्थ्यांना, ज्या विद्यार्थ्यांचे वसतिगृहामध्ये नंबर लागत नाहीत, वसतिगृहामध्ये ज्यांना प्रवेश मिळत नाही, अशा विद्यार्थ्यांना राहण्याची व्यवस्था शहराच्या ठिकाणी, म्हणजे महानगरपालिका क्षेत्र असो, जिल्ह्याचे क्षेत्र असो किंवा तालुक्याचे क्षेत्र असो, या सर्व क्षेत्रांमध्ये विविध पद्धतीनं, म्हणजे अ, जर आपण जिल्ह्याच्या ठिकाणी जर राहत असेल तर आपल्याला, म्हणजे महानगरपालिकेच्या ठिकाणी राहत असेल तर आपल्याला साठ हजार रुपये आणि जिल्ह्याच्या ठिकाणी राहत असेल, विभागीय लेवलला राहत असेल तर आपल्याला एकावन्न हजार रुपये आणि तालुक्याच्या ठिकाणी जर राहत असेल तर आपल्याला त्रेचाळीस हजार रुपये. या पद्धतीने आपल्याला निर्वाह भत्ता, भोजन भत्ता आणि रूमचा खर्च, हा जो काही खर्च आहे हा आपल्याला आपल्या अकाउंटला डीबीटी मार्फत देण्यात येणार आहे. मग या विद्यार्थ्यांच्यासाठी NT-C विद्यार्थ्यांसाठी आहे. एन टीमध्ये ज्या काही कम्युनिटी आहे त्या कम्युनिटीमधले NT-C जे आहे, या NT-C विद्यार्थ्यांकरिता ही योजना शासनाने यावर्षीपासून लागू केलेली आहे. माझं NT-C विद्यार्थ्यांना असं विनंती करतो की या योजनेचा लाभ घेण्याकरिता आपण आपले बांधव आहेत, नातेवाईक आहेत, आपले काही विद्यार्थी आहेत, मित्र आहेत, कर्मचारी आहे, या सर्वांनी आपल्या या विद्यार्थ्यांपर्यंत, एन टी सीच्या समुदायातील विद्यार्थ्यांपर्यंत या योजनेची माहिती, पंडित दीनदयाल योजनेची माहिती ही आपल्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून या लाभापासून कोणताही NT-C समुदायातील विद्यार्थी वंचित राहू नये. या या यामुळे विद्यार्थ्याचा जे काही निर्वाह भत्ता जर मिळाला तर आपल्याला आर्थिक सहाय्य म्हणून विद्यार्थ्याच्या रूमचं भाडं किंवा इतर ज्या काही जेवणाचा खर्च आहे हा कोणताही आर्थिक भुर्दंड विद्यार्थ्यांच्या पालकावर बसणार नाही आणि विद्यार्थी अ, शिक्षणापासून वंचित राहणार नाही. आपल्याकडे कायमस्वरूपी विचार केला जातो की पैसे लागत असते म्हणून आम्ही शहराच्या ठिकाणी शिकायला जात नाही किंवा रूम करून राहायला जात नाही, परंतु आपण या योजनांपासून अनभिज्ञ असतो, त्यामुळे आपल्या श- विद्यार्थ्यांचा कायमस्वरूपी नुकसान होत आहे आणि आपण गा गावातील जे विद्यार्थी आहे, ग्रामीण भागातील जे विद्यार्थी आहे, हे शेवटपर्यंत ग्रामीण भागातच असतात, परंतु या योजनांचे अनभिज्ञ असल्यामुळे, माहिती नसल्यामुळे या योजनांचा लाभ घेत नाही. पुन्हा सर्व विद्यार्थ्यांना किंवा पालकांना, कर्मचाऱ्यांना, जे आपण सर्वजण व्हिडिओ पाहतात या सर्वांना विनंती करतो की हा व्हिडिओ आपण आपल्या ग्रुपला जिकडे तिकडे शेअर करा, स्टेटस लावा, जेणेकरून विद्या कोणीतरी आपल्या स्टेटसमुळे किंवा आपल्या या व्हिडिओ बघण्यामुळे कोणाचा तरी फायदा होईल, कोणाचा तरी लाभ होईल, कोणाच्या जी तरी जीवनामध्ये बदल होईल. याकरिता हा व्हिडिओ बनवला होता. पुन्हा एकदा सांगतोय की एन टी सीच्या विद्यार्थ्यांकरिता पंडित दीनदयाल योजना जे एस टी विद्यार्थ्यांना लागू होती, त्याच धर्तीवरती NT-C विद्यार्थ्यांना सुद्धा ही योजना सुरू झालेली आहे. हा व्हिडिओ माझा आपल्याला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि हा जो व्हिडिओ आहे हा शेअर करा आणि माझ्या Snehnils Art Of Teaching या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे जे काही educationच्या संदर्भातील व्हिडिओ आहे हे व्हिडिओ आपल्याला कायमस्वरूपी अपडेट कायमस्वरूपी आपल्याला मिळत राहील. विद्यार्थी मित्रांनो, धन्यवाद.